महाविकास आघाडीमध्ये सगळे इंजिन एका रांगेत उभे आहेत, सर्व हात वर करून आम्ही एकत्र आहोत असे सांगायचे आणि पुन्हा आपापले इंजिन घेऊन वेगवेगळ्या दिशेनं निघून जायचे. असे इंजिन काय कामाचे आहे? आता या तुटलेल्या इंजिनवर जनतेचा विश्वास राहिलेला नाही, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. भाजपच्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमानंतर देवेंद्र फडणवीस प्रसारमाध्यमांशी बोलत होते. कोणीतरी महाविकास आघाडीचं वर्णन अतिशय चांगलं केलंय. महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, ही आघाडी केवळ इंजिन आहे, यांना एकही डबा नाही, त्यामुळे या इंजिनमध्ये बसायची ही जागा नाही. प्रत्येक इंजिन वेगवेगळ्या दिशेनं चालले आहे, त्यामुळे हे जनतेच्या कामाचे नाही, अशी टीका फडणवीस यांनी केली.
नाना पटोले खुद म्हणाले काल अम, भिवंडीची जागा जाहीर केल्यामुळे.
मी तुम्हाला एक सांगू का, कोणीतरी महाविकास आघाडीचं वर्णन अतिशय चांगलं केलं. महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, ही आघाडी म्हणजे केवळ इंजिन आहे, यांना एकही डब्बा नाही आहे. त्यामुळे या इंजिनमध्ये बसायची जागा देखील नाही आहे. प्रत्येक इंजिन वेगळ्या दिशेने चाललेलं आहे. फक्त सगळे इंजिन एका रांगेत उभे करून हात वर करून आम्ही एकत्रित सांगायचं आणि पुन्हा आपापलं इंजिन घेऊन वेगवेगळ्या दिशेने जायचं. ज्या इंजिनमध्ये कोणाला बसायचीच जागा नाही आहे ते इंजिन काय कामाचे आहे?
कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला भाजपकडून विरोध नाही. श्रीकांत शिंदे कल्याणमधून महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भाजप त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहे पूर्ण ताकदीनं आणि मागच्या वेळेपेक्षा जास्त मतांनी आमची युती श्रीकांत शिंदे यांना निवडून आणेल, असंही फडणवीस म्हणाले. बूथ चलो अभियान हे वारंवार आम्ही राबवत असतो. स्थापना दिवसाचं औचित्य साधून आम्ही पुन्हा एकदा बूथवर चाललो आहोत. भाजप हा एकमेव असा पक्ष आहे जो बूथला प्रमुख धरून काम करत असतो, त्यामुळं शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं सोपं होतं. महायुतीत तीन पक्ष सोबत आहेत, त्यामुळं मित्रपक्षांचा सन्मान राखणं हेही तितकं महत्त्वाचं आहे. लोकसभेच्या तेहतीस जागा आम्ही लढवणार असा आम्ही दावा केला नव्हता. आमचा प्रयत्न होता की तिघांचाही सन्मान राखून ज्या जागा मिळतील त्या जागा आपण लढवल्या पाहिजेत आणि तशा जागा आम्हाला मिळाल्या आहेत. जयंत पाटील हे पक्षातील नेतृत्वावर नाराज आहेत, त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही अशी त्यांची अवस्था झाली आहे, असंही फडणवीस म्हणाले.
आजचा स्थापना दिवसाचं औचित्य साधून आम्ही पुन्हा एकदा बूथवर चाललेलो आहोत. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी हा एकमेव असा पक्ष आहे की जो बूथ जी एक प्रकारे सर्वात छोटी इकाई आहे त्याला प्रमुख धरून किंवा त्याला सेंटर धरून त्या ठिकाणी काम करत असते. त्यामुळे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं हे सोपं होतं.
तुम्ही किती बूथवर जाणार आहात, काय सांगा?
नाही, मी तर आज दोन बूथमध्ये जाणार आहे, पण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रत्येक बूथमध्ये जाणार आहेत.
भाऊ, तेहतीस जागा भाजप लढतील अशी सुरुवातीला चर्चा होती, मात्र आता प्रत्यक्षात मित्र पक्षांना देऊन फक्त सत्तावीस अठ्ठावीसच जागा तुमच्या वाटेला आहेत.
असं आहे की शेवटी तीन पक्ष सोबत आहेत.
त्याच्यामुळे मित्रपक्षांचा सन्मान राखणं हे देखील महत्त्वाचं आहे. तेहतीस जागा आम्ही लढू असा आम्ही कधीच दावा केला नव्हता. आमचा प्रयत्न होता की तिघांचे सन्मान राहून ज्या जागा मिळतील त्या जागा आपण लढल्या पाहिजे. त्यामुळे ज्या जागा मिळतील त्याच्यावर मी समाधानी आहे.
कल्याणमध्ये कल्याणमध्ये संताप व्यक्त करणं.
बारामतीत बारामतीमध्ये नॅरेटिव्ह बारामतीमध्ये नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय असं म्हणतात जयंत पाटील, हास्यास्पद आहे म्हणतात.
जयंत पाटीलच आजकाल इररेलेव्हंट झाले आहेत. मला हे माहिती आहे की ते त्यांच्या पक्षात इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही. त्याच्या